सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. आज आहे आमचा पुन्हा एकदा शो, माढामध्ये आहे, सोलापूरच्या साईडला येते. मी पहिल्यांदाच आले, मला माहित नाही हे कुठलं गाव आहे ते, पण ह्या गावाचं नाव आहे माढा. तर इथे आमचा शो आहे, तसाच जसा बारामतीमध्ये झाला होता. ह्यावेळेस पण खूप छान असा शो होणार आहे आणि आपली सगळी टीम आलेली आहे सगळे, आणि सगळेजण त्या मंडळामध्ये गेलेले आहेत. मी आपल्या इथे बसली आहे कारण तिथे इतका आवाज येतोय ना त्या मंडळापाशी, त्याच्यामुळं मी आपल्या इथे गाडीमध्ये येऊन बसले आणि मी माझ्या सॉन्गची प्रॅक्टिस करते, स्टेप्स मी माइंडमध्ये आठवतीये. सो चला हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा आणि मेन गोष्ट तुम्हाला अजून एक दाखवते.
हे बघा फ्रेंड्स, असे पोस्टर लागलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. ते बघून खूप छान वाटते. खूप मोठे मोठे पोस्टर लागलेले आहेत बघा असं मार्केटमध्ये.
तिकडे बघा ह्या पक्ष्यांचा आवाज. तर बघा फ्रेंड्स, आपण गाडी तिथे लावलेली आहे आणि आपण आता इथे हॉलमध्ये पोहोचलेलो आहोत. तर बघू
तुम्ही गेला तिथे कार्यक्रम कसला बाहेर झाला आमचा तुम्ही.
इथे का?
मग काय?
ते ऐक ना, आवर, टाइम नाही मला, थोडासा टचअप मारतो.
हा
चल चल, घे सामान का ना तू.
बर. तर बघा फ्रेंड्स, मी आलेली आहे इकडे आणि अरे वा वा वा, बघा इथे काय चालू आहे मेकअप. जनाबाई यंगबाई आणि इथं कोण आहे? इथं हाय प्रतीक्षा मॅडम.
प्रतीक्षा मॅडम
आणि इथं आहेत आपले मेकअप
आर्टिस्ट.
इथं मेकअप करत आहे. आणि इथं आहेत आपले ताई, ज्यांच्या घरी आम्ही थांबलेलो आहोत. जनाबाई आवरा की लवकर,
कपोल खोलायली माझं मेकअप करायला मी.
तुझं नाक लय मोठं दिसायला लागलं.
एवढं का घालते का नाकात? थांब. आता ठीक आहे,
तर ठीक आहे, तर चला.
खूप दिवसांनी भेटलो आम्ही
हो ना, आणि आता आम्ही आमचंच करणार आहे. मागच्या वेळेस होते आपले मेकअप पण ह्यावेळेस नाहीये.
मेकअप आर्टिस्ट, पण यावेळेस मेकअप आर्टिस्टच्याच घरी प्रॉब्लेम झाला काहीतरी, त्यामुळे ते येऊ शकणार नाही.
आता आम्ही आमचं
जे आम्ही बघितलं होतं का
माझं साडी घालून. सो चला, इथं बघा आमचं सगळं सामान आहे. तर बघा फ्रेंड्स, मी रेडी झाली आहे. इथे व्यवस्थित दिसत नाही कारण की बघा आम्हाला कशा प्रकारची ही रूम दिली आहे रेडी होण्यासाठी. आणि ट्यूबलाईट तर बघा खालीच आहे तिकडं, आणि आरसा तर बघा किती घाण झालाय, ते काय व्यवस्थित दिसाय नाही. आणि आमचा पसारा बघा इकडे किती पसरलाय, भरपूर राडा झालाय. आणि मी सगळी रेडी झाली आहे बघा. ही बघा अशी दिसते. आम्ही आमचा स्वतः मेकअप केलाय. आ ओ हा तर बघा इथं आहे जनी. कुठे गेली जनी? असं रेडी झालंय बघा, भूतासारखं दिसायला लागलं. इथं पिन लावते.
जाऊ दे जाऊ दे आता पिन लावा माझा कुठे लावू का कधी येणार नाही.
नाही दिसत का?
अगं नाही नाही, आतमध्ये घेतलं मी आता, खाली ओढलं. इथं लाव, हा इथं लाव, ह्याच्यावर लाव, वर. हा आतून लाव, वरून लाव, कुठून पण लाव. अच्छा कॅमेरा चालू. हे माझा असं झालं लहान लेकरासारखं. जाऊ दे बाई, कसं तरी झालाय मेकअप म्हणायचं काय, कसं तरी झालाय मेकअप. इकडे बी लावते का इकडच्या साईडला? चल पटकन ये, झालं ते गेले. चल पांडू सर. मागून कसं दिसतंय बघू दे का.
मस्त दिसतोय.
गोड दिसायले तू, गोड गोड दिसायले. मी पण गोड दिसायले. ये क्या है? चला जायचं आपल्याला.
वाजले आवाज चरण छंकारले मुली स्त्री रूप भरवी नटरंग नटरंग नटरंग. रसिक होऊने रंग चढवणे रंग असा खेळाला. सकळ जन्माचे देवा पुण्याचे लागू दे आज मनाला. हात जोडतो आज आम्हाला तुझा ते संग. नटरंग उभा ललकारी नवा स्वर ताल झाले दंग.
नटरंग उभा ललनारी गावा, सुरताल झाले दंग. हे कर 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 बोल ढोलकी हुंदर ही तालाची, अरे छुम छुम छनन साथ तुला या घुंगराच्या बोलाची. जमवून सासर साज मांडतो हीच विनंती यावजी, कृपेचं ज्ञान द्यावजी हे यावजी, कृपेचं ज्ञान द्यावजी हे यावजी.
ये मेरा शहर, ये मेरी डगर, सर पे ये आकाश मेरा है घर. हाँ मैं ही गलत, हाँ मैं ही सही, मैं ही फैसला हूँ, मैं ही खाता बही.
जोडा शिवा वाटे तुमच्या पायात राहावा. लाज जरा मौन जरा.
ते उत्कृष्ट डान्स करते, सगळ्या प्रकारचं, कथक असेल, लावणी असेल, सगळं असेल. त्याचबरोबर ती एक उत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट सुद्धा आहे. हे सगळ्यांचं मेकअप वगैरे तयार करणं हे तिचं म्हणजे एक परफेक्ट जमतं. ते आम्हाला म्हणते, आपा कशाला बाहेरचे दहा हजाराचे पार्लरवाले लावायचे, मी आहे की. म्हणजे असं पण असलं.
तर हां बोल की काय
ब्लॉग कुठे टाकतेस?
ब्लॉग यूट्यूबला. तर फ्रेंड्स फायनली आमचा काय कार्यक्रम संपलाय आणि मला काय ब्लॉग कंटिन्यू घेता नाही आलं. मोबाईल बघू का ते?
हा,
तर बघा तुम्हाला मी टाइम दाखवते किती वाजले. बा बाई हिचं तेवीस छप्पन्न म्हणजे किती,
अकरा बारा वाजले, बारा.
म्हणजे अकरा वाजून छप्पन्न मिनिटं झाले.
हा,
अकरा वाजून छप्पन्न मिनिटं झालेत. मी अर्धा मेकअप काढला आणि हिचं चाललंय मेकअप उतरवायचं प्राजक्ताचं. लय थकलं, सॉरी प्राजक्ताच काय काय माहिती, प्रतीक्षा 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 प्रतीक्षाचं जणी थांबली तिकडंच, ते जाऊ दे.
शिक्षा तुझी बहीण थांबली.
तर बघा आज आम्ही स्वतः आमचा मेकअप केलता आणि ब्लॉग काय मला कंटिन्यूच करता नाही आला, कारण की मोबाईल पकडायलाच कोण नव्हतं, म्हणून आम्ही इथंच ठेवलं होतं मोबाईल वगैरे. आता चेंज करतो, एवढी भूक लागली ना आणि पोट का काय माहिती लय पोट दुखायला लागलंय.
बेकार भूक लागली.
हो ना, भयानक भूक लागली आहे आणि घसा पण माझा असं दुखायला लागलाय, मला कुठं सर्दी बिर्दी येते काय माहिती. आणि तसंच आहे ना मा-, मागच्या साईडला पण अं, एक कार्यक्रम चालू आहे बघा, तुम्हाला आवाज येत असेल. बारा वाजले तरी त्यांचा कार्यक्रम संपाय नाही. ओ का आली ही येडी.
सॉरी, ब्लॉग चालू आहे का?
<laughs>
नमस्कार सर्वांना.
नमस्कार नमस्कार म्हातारे, बस म्हातारे पसारा बघ.
जुनी म्हातारे डायरेक्टच आता काय खरं नाही, पसारा माझा लय डोकं दुखायला थोडा दिसना बाई माझा हा असं जरा गोड दिसायली की नाही आज? कसं आहे?
हो म्हातारी. आमचा पसारा बघा जरा, लय म्हणजे लय पडलाय बाबा, काय सांगायचं बघा इकडं नाही.
आम्ही कलाकार करे मला ते दे पोचायला दे, पोसायला काय करताय, पुसायला दे.
तिथं आलं पांडुरंग सर पुसायला. वाईप्स वाईप्स वाईप्स.
दिसायला पोसायला पुसायला.
अयो अयो ग ग ग ग ग ग ग ग.
सर कसा वाटला तुम्हाला कार्यक्रम?
मलाच विचार म्या करून
सर, तुम्हाला माझी मिमिक्री आवडली का?
खूप छान.
सर, तुम्ही मिमिक्री लई छान केली हो, मी ऐकली बॅक स्टेजनी.
आमचा कार्यक्रम कसा झाला विचार.
होय हो, आमचा कार्यक्रम कसा झाला?
आमचा कार्यक्रम
माग काय दिसतच नाही ना मला.
तुमच्या दोघांपेक्षा मीच गोरी दिसते.
बाई असू दे बाई, काय करते बाई, उन्हात गेली की लाल होती.
बघा मी किती गोरी दिसते.
काय नाही मेकअपचं कमाल थांबा थोड्या वेळात दाखवते.
नाही एवढं काय मेकअप केलाय ग?
हे दुसरं दिलं अजून एक
इथं आला बघा शंभर आहे ना, इथं
हे सोडावं,
वाईट काय
दिले की मी.
हे बॅग सोडावं दोन्ही.
हा मला पण ठेव जरा, आता संपलंय त्यातलं.
हो, आम्हाला वापर काय
आहेत ना?
आहे का वाईप्स तुझ्याकडं? हा, मग
इथं ह्याच्यात फक्त गोरे लोक दिसतात.
हे जे जे लागतंय ना, हे जे जे पाहिजे ना, ऐका ना,
हा.
हो सर, तुम्हाला बोलावते तो माणसं थांबलेत तिथे, आप्पा ओरडायला लागले दोन.
अरे मागाचं पण आणलंय.
आलो आलो.
काय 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 अगं माझं ऐकलं.
चलती मला चावी गाडीची.
बघा इथं टिकली आहे.
सांगतो आपण दोन तास सामान भरायचं.
निघलं का?
हो आणि हे पण पुसा की वरच. ह्यांनी काय आणलं माहितीये का? ब्लीच आणलंय तुम्ही, ब्लीच. मी म्हणतेय तुम्हाला, मी म्हणतेय
हा, केस प्रॉपर झाले असते.
कायमचेच मरूस तर.
हो, कायमचेच.
ब्लीच
कायमचे नाही,
ब्लीच ब्लीच आणल्यानंतर पिवळं करायचं.
नाही, दहा बारा दहा पंधरा दिवस झाले असते
ते उगवत नाही ना
बरे ऐक
पिवळे.
अगं हे पण
नवीन तोपर्यंत.
नाही, हे झाले का?
नाही निघत ते काळं केल्याशिवाय, डाय केल्याशिवाय.
निघत नाही, नाही
निघले का?
ते ते ते
निघत.
अगं नाही निघत, मी केलेलं ग बाळा, मी
वरचं काढ, असं असं पकडा केस तुझ्या.
हा का?
हायलाइट केले होते पहिले.
बरं ते वर वरच जाऊ दे, तोंडाचं निघलंय सगळं.
हायलाइट हायलाइट आणलेलं. हा इथलं हो.
हायलाइट आणलं होतं होय, मला वाटलं ब्लीच आणलं होतं.
आणि ते दोन दिव दोन तासांनी ते रंगलं असतं.
लगेच दोन तासात नाही, दहाच
हा.
लगेच दहा मिनिटात राहील.
मिनिटातच रंगत. मला वाटलं धनीचं पदर घ्या.
अगं बाई, माझा आधार कशाला घ्या.
जनीचा पदर तिला नाही कदर.
बया का सर काय बघ की नाही.
सो फ्रेंड्स फायनली आम्ही चेंज केलेला आहे. बघा अशा प्रकारे आम्ही लुक. हे काय होतंय?
चेंज केले आम्ही, चेंज केले आम्ही, चेंज कपडे आम्ही चेंज.
हे कोण आहे माहितीये का? जनावर आहे म्हातारी. बघा
म्हातारी बघा किती तरणी झाली.
सतरा वर्षाची झाली सगुणा.
अठरा वर्षाची झाली सगुना, हिला पोरग बघा ना, म्हातारा बघा ना.
नाही तीस वर्षाची. हिला लगीन लगीन करा.
नाही बाई, आता यंग आहे की तसं कसं
तर फ्रेंड बघा आम्ही चेंज केलेला आहे. अशा प्रकारे इथं मी कपडे घातलेले आहेत, तिने पण चेंज केले, हिनी पण चेंज केले. सो किती वाजले का? टायमिंग दाखव, टायमिंग टायमिंग.
साडेबारा एक.
पावणे एक,
बघ तुझा मोबाईल.
साडेबारा, झिरो झिरो एक.
गाडी चालली.
आपण गाडी.
चला इथे सोडून गेलं आपल्याला. कुछ रह गया क्या?
किती काय एकतीस म्हणजे साडेबारा झाले तर.
कुछ रह गया क्या?
चलो अब हम जा रहे हैं खाना खाने के लिए. जेवायला चाललोय आम्ही. मी नेल पेंट पण मॅचिंग मॅचिंग लावली होती एक जण.
मला लवकर अगं बया,
मला माहिती आहे, प- एकदम डिट्टो मॅच झाली, डिट्टो मॅच.
होत असते होत असते.
ते आरसा ठेवा, आरसा.
सॉक्स घालून दे मला.
Tata bye bye.
Tata bye bye. अब हम होटल में मिलते हैं. पता नहीं होटल को लेके जाती है या घर को लेके जाती है.
काय बाया, ए कळेल असं बोल की बाया.
इथं दिसा नाही पुढे.
थांब जरा. अगं त्याच्यामुळे टॉर्च लावावा लागतो ग मला.
हाय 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 हाय.
वेडी आहेस का तू?
ट्यूबलाईट पाहिजे जाऊन.
Branded is brand is brand.
Tubelight पाहिजे.
Colour matter करतो बाई. कलर म्हणजे कलर आहे आपला.
दात बघा.
कलर म्हणजे कलर आहे आपला. विषय का काय उपयोग नाही तुझ्या गोऱ्या रंगाचा. उन्हात गेली लाल पडते, काय उपयोग आहे?
आता गोरी म्हणा लाल पडणार तर काळी म्हणणार.
अरे मग आमच्यासारखा कलर पाहिजे रे, ब्रँड पाहिजे. कसं उन्हात जरी गेलं तरी कलर आहे तीच.
ब्रा
असं असं आहे लागलं.
पुष्पा पुष्पारा.
पुष्कराज, सॉरी पुष्पराज.
चला, हात दुखते माझा मोबाईल
याच्यात वॉशरूमला जायचं जातो तुला.
हिला जायचंय. चलो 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 फ्रेंड्स, आम्ही आता निघालोय बघा इकडनं.
एकच मिनिट, शूज घालते.
हा इथं बाहेर ये. तर आम्ही आता निघालोय. ए, ये की इकडं. वाव, आता गोरी दिसायला आली योगी.
आता इथे गोरी दिसते.
तू पण ये की, बघू कशी दिसते. हाय.
अगं पण नाही. अच्छा बोलवलं आलो.
ओके आलो. चलो, जेवायला आमंत्रण आलेलं आहे, तर बघूया जेवायला काय काय आहे. माझा एक टॉप राहिलाय बरं का इकडं कुठेतरी. आणि हा ऐक ना, ती बकेट आणि हे राहिलंय.
अगं बाई, माझी चप्पल कुठे गेली?
हो बघ माझा टॉप बघितला?
बॅग इथंच ठेव, बॅग इथंच ठेव. इथंच ठेव, मग बघ.
बघ माझा टॉप कसा फेकलाय ना. ऐक ना.
हॅलो, हा काकू, आत्ता शो झाला. आता फोन पे करा. काय ना ते काय करायचं उद्याच? कुर्डवाडी.
सो फ्रेंड्स, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि रात्रीचे दीड वाजले, दीड. तर अं, आमच्याकडे बघून वाटत नाही दीड वाजले, तरी आम्ही सव्वा एक सव्वा एक झालाय, पंधरा मिनिटं जास्त बोलले त्याला.
आम्ही फ्रेश आहे.
तर आता आम्ही बघा बॅग घेऊन निघालोय आपापल्या घरी.
थांबा, बॅग दाखवते माझी. थांबा.
हिची पिंक आहे, हिची ग्रे आहे, माझी commando
Multi colour, multi colour.
multi colour. So आता आम्ही निघालोय इथनं आपापल्या घरी. कोण कुठं जातंय काय माहिती आता.
मी कुठं जाते?
मी हिच्या घरी जाणार
मी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे.
मी पण ह्यांच्या मी पण हिच्यासोबत चालले.
आणि मी हिच्यासोबत जाणार.
सो चलो bye bye, good morning, good night. चला मी तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवते कसा आहे.
हे कुठे ठेवायचं बॅग?
Bye bye, good night.
दमाने जावा, सुखरूप जावा.
तुम्ही पण.
आता तुम्ही
आलं तुमचे.
माझा.
<laughs>